श्री बडा बालाजी मंदिरात राम सीता विवाह सोहळा उत्साहात संपन्न. मार्गशीर्ष पंचमीच्या पवित्र दिनी शहरातील श्री बडा बालाजी मंदिर संस्थानमध्ये भगवान श्रीराम आणि सीता मातेचा दिव्य विवाह सोहळा भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. दिनांक पंचवीस नोव्हेंबर मंगळवारी रोजी सायंकाळी गोधुली वेळेत शुभ मुहूर्त साधत हा मंगल सोहळा पारंपरिक विधींसह संपन्न झाला. शुभ दिवसाचे औचित्य साधून मंदिर संस्थानच्या विश्वस्तांच्या पुढाकाराने श्रीराम आणि माता सीता यांची भव्य मिरवणूक नगरातील प्रमुख मार्गांवर काढण्यात आली. ढोल ताशे, भजन कीर्तन आणि जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. मिरवणुकीनंतर मंदिर प्रांगणात श्रीराम आणि माता सीता यांचा पवित्र विवाह विधिवत पार पाडण्यात आला. अंतरपाट धरून मंत्रोच्चारात विश्वस्तांनी हा मंगल सोहळा पूर्ण केला. मंगलाष्टकानंतर सर्व भक्तांसाठी भोजन प्रसादीचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित भाविकांनी प्रसादीचा लाभ घेत दिव्य अनुभव व्यक्त केला. श्री बडा बालाजी मंदिरात पार पडलेला रामसीता विवाह सोहळा शहरातील धार्मिक आणि सांस्कृतिक वातावरणात नवीन ऊर्जा भरून गेला. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.